शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा? विद्यमान खासदार अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव यांचा 2019 नंतर पुन्हा 24ला दोघांचा दुरंगी सामना होण्याची दाट शक्यता आहे. शिवाजीराव आढळराव मागच्या वेळेला किती मतांनी पडले हे तुम्हाला माहिती आहे. विद्यमान खासदार अमोल कोल्हे निवडून आल्यानंतर कोरोनाचा काळ वगळता मतदारसंघात किती फिरले हेही सगळ्यांना माहिती आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन ते सध्या कशा पद्धतीनं आक्रोश करतायत, शेतकऱ्यांना त्यांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय हेही आपण पाहतोय. शरद पवारांचा त्यांना आशीर्वाद मिळत असल्यामुळे बऱ्यापैकी त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये टेम्पो टिकवलेला आहे. आपल्यासोबत एक आळेचे गृहस्थ आहेत कुऱ्हाडेजी, काय त्यांना वाटतंय, हवा कोणाची, खासदार कोण हवा, शिवाजी आढळराव की अमोल कोल्हे?
नमस्कार वाणी साहेब.
नमस्कार.
मी शेखर कुऱ्हाडे. गेल्या वेळेस मी कोल्हे साहेबांचंच काम केलं आणि आम्हीच नाही तर आमच्या सगळ्या ग्रुपनी तेच केलं. 3 वर पंचवार्षिक आपले आढळराव साहेब होते आणि आता 5 वर्ष कोल्हे साहेबांची. आता ही तुलना लोकांना उलट संधी आता ह्या निमित्तानं का आढळराव साहेबांचं काम, त्यांचा संपर्क, त्यांचं लोकांचे असलेला दर हप्त्याला लांडेवाडीला लोकांना जनता दरबाराच्या माध्यमातून असत प्रत्येकाशी कॉन्टॅक्ट असायचा किंवा लोकांचे प्रश्न सुटू नाही सुटू तुम्ही जेवून जा. ही तर 5 वर्षात खासदार आम्हाला का हो दिसलेच नाही हो. हे मतं देऊन पस्तावा झाला. आता तुम्ही काही पश्चाताप 100% झालेला आहे.
निवडणूक निवडून दिल्याचा पश्चाताप
तुम्ही म्हणले आता का यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले.
मांडले की त्यांनी तुमच्या चौकामध्येच आंदोलन केलं होतं.
अहो, 5 वर्षात कांदा 40 रुपये 10 किलो आलता तेव्हा हे झोपले होते का मग? तेव्हा झोपले होते का? आता कांदा 150-200 रुपये 10 किलो आहे, मग याला जाग आली आणि हे निमित्त करून तुम्ही इलेक्शनला सामोरं जात असाल तर हे लोकांना पटणार नाही. इथला शेतकरी सुज्ञ आहे, हा काय एवढा बावळट नाही आहे. यांनी सांगायचं मी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, मी अमका अमका प्रश्न ते संसदेत मांडला म्हणून कामं झाली, असं नसतं. अहो, लोकांना ते पाठपुरावा करावा लागतो. हे ना जनतेच्या प्रश्नाला कधी अवेलेबल झाले बरं, लोकांच्या अडीअडचणी किरकोळ असतात. साहेबांचा एखादा जो खासदार असो किंवा जो आमदार असो त्यांनी एखादा फोन केला तर काम झालं पाहिजे. साधे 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 प्रश्न असतात. अहो, हे 5 वर्ष भेटलेच नाही कोणाला आणि आता उठले तर मी पवार साहेबांचा आसरा घेऊन हे करतात. पवार साहेब आपल्या आदरणीयाचे, तो विषय नाही. म्हणून काही जनतेने त्यांना लगेच त्यांच्या पाठीशी जाणारी एवढी जनता दूध खुली नाही.
शेखरजी, हेच अमोल कोल्हे जर आता तुमच्या सोबत राहिले असते तर मग तुम्ही मतदारांना काय सांगितलं असतं?
5 वर्ष, अहो, 5 वर्षात हे जनतेबरोबर राहिले असते, जनतेच्या संपर्कात राहिले असते ना, तर आम्हीच त्यांच्याबरोबर राहिलो असतो, पण ते त्या लायबल राहिले नाही.
माझा प्रश्न असा होता की हे अमोल कोल्हे अजित पवारांच्या गटासोबत राहिले असते तुम्ही काय प्रतिक्रिया व्यक्त केली असती?
तरी मी त्या हे तिकडं जायच्या आधी किंवा इकडं इलेक्शन लागायचे किंवा हे गट दोन व्हायच्या आधी मी अतुल शेटला म्हणलं होतं, तुम्ही जरी तिकडे ते कोल्हेला मतं द्या म्हणले तरी आम्ही देणार नाही, आम्ही त्यांचं काम करणार नाही. मी राष्ट्रवादीचाच आहे, भले मतदान नाही करणार पण त्याला मतदान करणार नाही.
तुमच्या एका मताने काय फार फरक पडणार आहे?
अहो, मी एक असू दे ना, मग मी 100 सांगू शकतो ना, तोंड आपलं तोंड आहे ना. आणि अशीच लोकांची भावना आहे. हा लोकांमध्ये आलेला नाही. आता काल परवा इथं चौकामध्ये दिसले होते इथे लगेच. आता वाघ आता 5 वर्षात बरेच बिबट्याने हल्ले केले, पण ते आता भेटू लागलेत लोकांना, कारण आता निवडणूक आली आणि निवडणुकीच्या आधी 3 महिने ते इथं आले. त्यांच्या येण्याने जाण्याने लोकांना
त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा खासदारांनी दिल्लीमध्ये गरजायचं असतं, गल्लीबोळात फिरायची गरज नाही.
अहो, दिल्लीमध्ये आज संसद अख्ख्या 12 महिन्यात संसदेचं कामकाज किती दिवस असतं? ते काय मंत्री का? त्यांना 12 महिने ते थांबायची गरज आहे. संसदेचं काम 3 हप्ते अधिवेशनाच्या काळात ते दीड महिना किंवा ते 3 हप्ते किंवा काय 5 हप्ते असेल, एवढंच दिवस काम.
अधिवेशनाच्या काळात.
तर त्यानंतर ते मतदारसंघात पूर्वीचे खासदार ते जात नव्हते का मतदारसंघाला, आपलं अधिवेशनाला हजेरी लावित नव्हते का? आणि आता तो का रस्त्यांची कामं, अहो ही सगळी कामं 5 वर्षापूर्वी जी आज ट्रॅफिक होती ती तशीच आहे. यांना ते बायपास सुद्धा पूर्ण करता आले, जे आढळराव पाटलांनी मंजूर करून आणले होते, त्याचे बायपास देखील आज ताकायत पूर्ण नाही. आणि ते खासदार म्हणतात मी 19,000 कोटीची कामं आणली. मध्ये एक बाईट ऐकली त्यांची, मला आश्चर्य वाटलं. पुढे फक्त काय झालं का अतुल शेट असेल किंवा दिलीप मोहिते पाटील असेल किंवा दिलीप वळसे पाटील, हे आपले उद्घाटनाचा कार्यक्रम असला तर ते खासदाराचा फोटो टाकीत होते. हा त्यांचा मनाचा मोठेपणा म्हणून ते त्यांनी कामं केली का? हे उठतात सुटतात आणि हे यांचं काम फक्त आहे ना, यांनी पिक्चर करावा, काही मालिका करावा, धंदा करावा, हे त्यांचं काम नाही राजकारण. आणि राजकारण म्हणजे समाजकारण. आपल्या इथं लोकांना असं भावत नाही. तुम्हाला माहिती आहे का, 1989-90ची इलेक्शन होती, रामकृष्ण मोरे 2 पंचवार्षिक खासदार होते आणि आपले बाणखिले साहेब, किसनराव बाणखिले, किसनराव बाणखिले साहेब उभे राहिले बोरीमध्ये.
किसनराव.
मी त्यावेळेस खताचं दुकान होतं माझं, बोरीमध्ये ते फ्लेक्स लावला होता, 5 वर्षात खासदार आलेले दाखवा आणि त्या काळात 5,000 रुपये बक्षीस मिळवा. तसं आज तागायत आता प्रत्येक गावात आता ते फ्लेक्सला बंदी आहे ते इलेक्शनमुळं, नाही तर तसंच बोर्ड लावायची गरज आहे आपल्या गावात. अहो त्यांनी दत्तक घेतलेलं कोपरं गावात ते पोचलेत का नाही हा मला प्रश्न आहे. त्या गावाचा तर विकास तर द्या सोडून. आणि हा माणूस काही कामाचा नाही, ते बोल बच्चन आहे, याला बोल घेवडेपणा आहे, याचा काही उपयोग नाही आहे. जनतेने कुठलंही बघू नये. आढळराव माणूस, तुम्हाला आढळराव साहेबांचं आत्ताच उदाहरण सांगतो. आम्ही राष्ट्रवादीचे, आमची पंचायतचे सरपंच राष्ट्रवादीचे, आम्ही त्यांच्याकडे एक काम घेऊन गेलो, आपल्याकडं एक रजिस्टर ऑफिस, विस्तारित रजिस्टर ऑफिस मिळावं.
साहेबांनी विचारलं नाही तुम्ही कोणत्या पक्षाचे, ते पत्र दिलं, त्यांनी स्वतः पत्र घेतलं, एकनाथ शिंदे साहेबांचा त्याच्यावर रिमार्क मारून घेतला, ते पत्र आमच्या हातात दिलं आणि अजितदादा दिलं. अजितदादांनी लगेच ते महसूल मंत्र्याकडे पाठवलं, तिथूनही ते फाईल आली आणि आम्हाला 2-3 महिन्यात ते रजिस्टर ऑफिस मिळेल. आता मी काय कुठल्या पदावर नाही आहे गावात, पण बहुत सामाजिक काम आहे. मग त्यांनी हा विचार नाही केला का मी ह्या पक्षाचा माणूस आहे, त्या असं त्या आढळराव साहेबांचं काम आहे. तसं याचं कामच नाही हो. यांचा PL phone घेतला तर घेतला, नाही तर ते नाही, यांचा तर विषयच नाही. एकावा फोनही घेती नाही कोणचा नाही. आता 2 महिने इलेक्शनच्या आधी आले तर झोंबलेत. मी शेतकऱ्यांकरता मी माझ्यावर कारवाई झाली. आता कारवाई कशामुळे झाली ते माहिती आहे आपल्याला. लोकसभेमध्ये यांच्यावर बंदी आली ना काहीतरी.
काय कशामुळे आले?
त्यांनी काय त्या जो विधानसभा अध्यक्ष काहीतरी ताशेरे ओढले ना आणि लोकसभा अध्यक्ष ते, आणि ते अनुचित आहे आणि ते चुकीचं आहे.
लोकसभा
यांचं काम काय आहे का लोकांचे
हे सांगतायत सुप्रिया सुळे आणि हे की शेतकऱ्यांचे मुद्दे आम्ही मांडत होतो म्हणून आम्हाला सस्पेंड केलं.
आदरणीय आहे. पण आता हे कसं होतं, राजकारणाचं राजकीय इश्यू, शेतकऱ्यांचे मुद्दे मांडलेच नाही लोकांना. आज लोकसभा सुद्धा लाईव्ह दिसती, लोक एवढी ईडी राहिलेली नाही. हे यांचं काम काय झालंय, हे आपले हे आता इलेक्शन आले की हे परत 2 महिने जातील. फार तर 13 मेला इलेक्शन आहे, 14 मेला हे जातील. 4 जून, 4 जूनला मतदान आहे, 4 जूनला मतमोजणी, 4 जूनला ते एकदा दिसतील पुण्यामध्ये मतदान, आणि नाही आले तर ते तिथूनच मुंबईला जातील, परत ते गावाकडे येणार नाही आणि जनतेशी यांचा संपर्क राहणार नाही.
जून महिन्यात मतदान आहे.
आणि हे तसंही काही कामाचे नाही, त्यामुळे यांच्या मागे राहण्यात काही अर्थ नाही. तुम्ही म्हणत असाल बुवा आढळराव ह्या पक्षातून ते आले, त्या पक्षातून आले, काही नाही फरक पडत. तो माणूसच आहे, त्यांना त्या पद्धतीने त्या तिकडून त्या पक्षाने संधी दिली, त्या पक्षाकडून ते आले आणि ती युती आहे, महायुती आहे, त्यामुळे त्याचं काही अडचण येण्याचं कारण नाही. उद्या शरद असतील, आशा त्या असतील, सर्व मंडळी कामच करणार, अतुल शेटही कामच करणार आहे, त्यामुळे ते काय अडचण येणार नाही. आणि हे तिघे एकत्र आले तालुक्यात राहिले काय कोण आहे?
सामान्य जनतेचे प्रश्न,
सामान्य जनतेचे प्रश्न. अतुल शेटने आज 1050 कोटी रुपये आणले. आता परवाच्या जिल्हा नियोजनामध्ये 122 कोटी रुपये मिळाले अतुल शेटला. 122 कोटी कशाला म्हणतात? जिल्ह्यातल्या 1000 कोटीपैकी 122 कोटी आले. मग अतुल शेटने तेवढी कामं केलीच ना, अतिशय चांगलीच कामं केली. आमच्या गावात एक रस्ता नाही राहिला, गावात ठाण्यातला नाही राहिला ना ज्ञानेश्वर महाराज मंदिराच्या कडचा राहिला ना मळ्या तळ्यातले रस्ते राहिले, आणि राहिले एखाद दोन राहिले असेल तर ते होऊन जातील आमच्या आता या आचारसंहिता संपल्यावर.
तुम्ही शिवाजीराव आढळरावांचे एवढे गोडवे गाता, कोल्ह्यांवर एवढे तुम्ही रागराग व्यक्त करता, तिरस्कार करता. 15 वर्ष शिवाजीराव खासदार होते, तुमच्या विभागामध्ये कुठली कामं केली?
त्यांनी आता ती कामाची यादी माझ्याकडे नाहीये. त्यांनी तशी पण कामं केली, प्रत्येक गावात फंड देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यावेळेस तर ते ते तसे बी त्यांना काय त्यावेळेस ते 1 कोटी होता, नंतर 5, आता 5 कोटी. आता याला 5 कोटी, 25 कोटीतलं 16 कोटी काहीतरी समथिंग रुपये त्यांचे खपलेत. यांना सगळे पैसे सुद्धा संपवताना आले. जे बाकीचं मरू द्या, तुम्ही म्हणता त्यांनी कामं आणली, कुठून आणली कामं? त्यांना जर त्यांचा वैयक्तिक जो स्थानिक विकास निधी तो जर संपवता येत नसेल तर या माणसाला लोकांनी कशा करता निवडून द्यायचं? आणि छत्रपती छत्रपती काय छत्रपती त्या पहिलीपासून आहे हो आम्हाला. यांनी काय केलं, त्याला थोडंसं हे दिलं आणि ते दिलं ना आम्ही मग त्यामुळं 5 वर्षापूर्वी दिलं ना, मग आता कवर ते कौतुक. आज लोकांना जगायचं पडलंय, जनतेचा प्रश्न आज इथं पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे. आज आमचं इथं चिलेवाडीचा प्रश्न आता जुलैमध्ये मार्गी लागतोय, मग या भागात पाणी पाणी होईल. आता आपल्या पिंपळगाव जोग्याला रोटेशन चालू आहे, ते अजून 5 ते 10 दिवसाचं वाढलंय. हे कामं सोडवणार कोण? खासदार इथं नाही, आमदारांनी तर फक्त हे जबाबदारी प्यालायची का? मग त्यांना जर त्याची साथ मिळाली असेल तर आणखी विकास वाढला नसता का? आज 9 कोटी रुपये कमी खर्च झाले, ते 9 कोटी आज आपल्या तालुक्यात आणखी खर्च झाले असते तर आणखी फायदा झाला असता. या माणसाला देऊन करायचं काय? बरं, हा माणूस परत कधी कोणता फोन उचलीत नाही. आता तर तुम्हाला आता उचलतील, तुम्हीच केलं तरी उचलतील, कारण आता गरज आहे प्रत्येकाची, कारण आता ती आहे. पण एकदा निवडून गेले की यांनी म्हणायचं माझ्या PA ला फोन करा, ही त्यांची
मला शेखरजी माफ करा, आपला मतदारसंघ खूप मोठा आहे, प्रत्येकाचा जर फोन आला तर खासदाराला फोन उचलणं शक्य तरी आहे का?
आहे ना. अहो पण लोक काय रोजच फोन करणार आहे का अख्ख्या मतदारसंघातली? अख्ख्या मतदारसंघात आता एकदा तुम्ही तुम्हाला वाणी साहेबांना फोन केला, त्यांनी नाही उचल. वाणी साहेब 2 तासांनी मला फोन करतील ना, काय काम आहे बुवा. यांना एवढं सुद्धा जमत नाही ना. आता अजितदादा सारखा माणूस लोकांचे फोन उचलतात आणि हे फोन उचलती नाही. उचल लोक काही कामानिमित्तच करतात ना, काही अडचण असेल मग त्यांच्यापेक्षा मोठे आहे काही हे?
जे अजित पवारांनी यांना खासदार केलं त्याची त्यांनी कारणं पण सांगितली. आता अजित पवारांनी अप्रत्यक्षपणे त्यांना धमकावलं, पुन्हा निवडून कसा येतो पाहतोच.
अजितदादा म्हणले म्हणजे त्या तथ्याची का आणि निवडून येणारच नाही, कशाला साहेब याच्या उगाच बोलायला लावता, काय कामाचं नाही ते. 100% निवडून येत नाही, तुम्हाला मी लिहून देतो कागदावर.
आम्ही मतदारसंघात फिरतो सगळीकडं, सगळे लोक कोल्हे कोल्हे कोल्हेंचं वावा करतात.
लोक काय आहे, लोकांना आता सध्या सुरुवातीला कसं असतं, ही हिंडत होते. आता आपलं खास आढळराव पाटलांचं आता परवा तिकीट जाहीर झालं, त्यांना लगेच हिंडता येत नव्हतं, ते तरी फिरत होत होते. आता ते हिंडायला हे वातावरण कसं एकदम वर असे असे वर न्यायचं, यांनी आधीच वर आले आपटल खाली, त्याचं काही नाही ना. अजून 13 मे पर्यंत अजून लय तापायचंय.
त्यामुळे काय फरक पडत नाही.
जुन्नर तालुक्याची हवा कोणाच्या बाजूने असेल? अमोल कोल्हे जुन्नरचे सुपुत्र आहेत.
जुन्नरचे सुपुत्र असले ना तरी इथं आढळराव 100% प्लस मध्ये राहणार, हे तुम्हाला मी लिहून देतो. जा जुन्नर तालुक्यात, तिकडे तर जाऊ द्या, आंबेगाव तर ते मोकार यांनी लाख लाख सव्वा लाखांनी प्लस राहील, पण इथं खेड बीड शिरूरमध्ये थोडंसं समांतर राहील, कारण अशोक पवार त्यांच्या काही तिकडं आपले प्रदीप कंते आढळराव पाटलाच्या बाजूने, नंतर आपले मानसिंगदादा पाचुंदकर आहेत आणि मंडळी कामाची ती काय काम.
राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा 4-5 दिवसापूर्वी अपघात झाला, त्याचा काही फटका आढळरावांना बसेल का?
ते ते त्यांना लवकरात ते आजारातून बरे व्हावे आणि माझ्या माहितीनुसार मी माहिती घेतलेली आहे, ते 4-8 दिवसात ते पण फिरायला लागतील. त्यांच्या खांद्याला आणि थोडासा मांडीला मार आहे, त्याचा काही हे नाही आणि ते चांगल्या ठिकाणी ते.
आढळरावांच्या निवडणुकीला अपशकून समजायचं?
नाही नाही, अपशकून काय काय माणूस ठणठणीत येईल, त्यांना काय अपशकून.
नाही, अपशकून या अर्थाने का दिलीपराव वळसे पाटील या निवडणुकीमध्ये आढळरावांचे मास्टर माइंड होते. आता तेच जर आजारी पडले किंवा असा अपघात झाला तर प्रचाराची सगळी सूत्र भिजतं कोणावर?
अहो ते 8 दिवसात एकदम ठणठणीत बरोबर येतील आणि ते गाडीत येईल ना. दिलीप पाटील होते, त्यांचा एवढा मोठा अनुभव आहे तर त्यांनी नजर पुढच्या कार्यकर्त्याला कळतं की यांना काय लागत आहे, एवढे ते मॅच्युअर आहे, त्यामुळे त्यांना फरक नाही पडणार. आणि हे नाही येत निवडून आले, याचा नका काळजी न करू, अमोल कोल्हे निवडूनच येणार नाही.
आपण पाहतोय आपल्या सोबत होते हे शेखरजी कुऱ्हाडे. त्यांचं म्हणणं आहे ह्या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचं कुठलंही काम नसल्यामुळे मतदार त्यांना स्वीकारणार नाही. अर्थात हे त्यांचं मत आहे. शेवटी मतदारांना काय वाटतं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. विद्यमान खासदार अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांचा सामना दुरंगी चांगल्यापैकी रंगतोय. आता मतदार कोणाला स्वीकारतात आणि कोणाला नाकारतायत आगामी काळात आपल्याला पाहायला मिळेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.